मनपा आयुक्तांनी 70 फूट रोडवरील भाजी मंडईची केली पाहणी. Solapur महापालिकेच्या आयुक्त डॉ. सचिन ओंबासे यांनी बुधवारी 70 फूट रोड येथील भाजी विकणाऱ्या परिसरातील पाहणी केली. यावेळी परिसरातील ठिकठिकाणी कचरा साचलेला दिसून आल्याने तातडीने त्या परिसरातील आरोग्य निरीक्षक, मुख्य आरोग्य निरीक्षक यांना बोलवून तो परिसर स्वच्छ करण्यासंदर्भात सूचना दिल्या. तसेच रस्त्यावरती भाजी विक्रेता भाजी विकत असल्याकारणाने त्यांनी रस्त्यावरती कचरा टाकल्यास त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करण्यासंदर्भातही सूचना दिल्या. त्यानंतर चिप्पा मार्केट येथे भेट दिली. 70 फूट रोड येथील भाजी विक्रेत्यांना चिप्पा मार्केट येथे बसवण्यासंदर्भात अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. परिसरातील भाजी विक्रेते व फळ विक्रेते तसेच स्थानिक नागरिकांना कचरा रस्त्यावर टाकल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्याबाबतही सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. त्यानंतर डॉ. सचिन ओंबासे यांनी लेप्रसी कॉलनी येथील कचरा संकलन केंद्रास व महापालिकेच्या बेघर निवारा येथे भेट देऊन पाहणी केली.